व्हायरल होत असलेल्या व्हिडिओची आम्ही पडताळणी करतो आणि सत्यता समोर आणतो. आता एक व्हिडिओ व्हायरल होतोय. हा व्हिडिओ अजितदादांच्या विमान लँडिंग आधीचा असल्याचा दावा करण्यात आलाय. शेवटचा 3 सेकंदाचा व्हिडिओ खरंच अजित पवारांच्या विमानाचा आहे का, याची आम्ही पडताळणी केली. मग काय सत्य समोर आलंय, चला पाहूया.
Minimums.
विमानाचं वायपर सुरू आहे, समोर धावपट्टी दिसतीये, मात्र अचानक धुकं आलं आणि धावपट्टीच गायब झाल्याचं या व्हिडिओत दिसतंय. त्यानंतर पुढचा व्हिडिओ बंद झालाय. पण हा व्हिडिओ अजितदादांच्या विमानाचाच आहे का? आता हा व्हिडिओ कुठून आला? विमान जळून खाक झालं, मग व्हिडिओ कसा काय मिळाला? या प्रश्नांची उत्तरं मिळवण्यासाठी आम्ही पडताळणी केली. आमच्या प्रतिनिधींनी थेट घटनास्थळी जाऊन माहिती मिळवली.
हा व्हिडिओ दादांच्याच विमानाचा असल्याचा दावा करण्यात येतोय, पण काही जण म्हणतात अपघात घडला तेव्हा धुकं सुद्धा होतं. या अपघाताचा सखोल तपास आणि चौकशी सध्या सुरू आहे. दुसऱ्या बाजूला व्हायरल झालेला व्हिडिओ दादांच्या विमानाचा नाही, कारण जेव्हा विमान अपघात घडला तेव्हा हे संपूर्ण विमान जळून खाक झालं आणि त्याच्यातल्या सगळ्या गोष्टी सुद्धा जळून राख झाल्या.
गुगल लेन्स वापरून व्हिडिओची फ्रेम सर्च केल्यावर या व्हिडिओची आम्हाला माहिती मिळाली. त्यावेळी काय सत्य समोर आलं पाहूया. व्हिडिओचा दादांच्या विमान अपघाताशी संबंध नाही. विमानाचा व्हायरल व्हिडिओ 2013 सालातला आहे. व्हिडिओत विमानाचं कॉकपिट दाखवण्यात आलंय. पायलटला प्रवासात येणाऱ्या अडचणी दाखवण्यात आल्या आहेत. जुने व्हिडिओ व्हायरल करून दादांच्या अपघाताचे व्हिडिओ म्हणून व्हायरल केले जात आहेत. दादांचा अपघात झाला की घात यावरून संभ्रम निर्माण झालाय. त्यामुळं असे व्हिडिओ व्हायरल करून दिशाभूल केली जातीये. मात्र दादांच्या लँडिंग पूर्वीचा 3 सेकंदांचा व्हिडिओ असल्याचा दावा आमच्या पडताळणीत असत्य ठरलाय. Bureau report, Saam TV news.